अहो april fool आहे ना, आज april fool केलं. नमस्कार मित्रांनो, आज रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे, भाजीपाला काढू राहिलो आज घरी खायसाठी. तर आज आपण मुक्ताला april fool करू. ते म्हणत होती की 1000 सबस्क्रायबर झाल्यावर मला सांगा, पण आता तिची म्हणजे मजाकच करून पाहू, 1000 सबस्क्रायबर झाले बा तुझे काय रिॲक्शन होते तर. तर चला मग, तेव्हा तिकडे आहे ते वांगे तोडू राहिली. मुक्ता तोडले का वांगे?
तोडून राहिली बा.
हो, आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले.
काय बोलता?
हो खरंच ना,
काही पण सांगू नका.
मजाक थोडी करू आलो.
खरंच?
हो.
बघू द्या. खरंच? खरंच?
अहो थांब, पहिले मित्राला थोडंसं धन्यवाद गिन्यवाद तर कर.
धन्यवाद मित्रांनो, मला वाटलं नव्हतं की तुम्ही एवढ्या लवकर माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून देसाल. तुमच्या मनापासून धन्यवाद. पहिले बघू तर द्या हो.
हो.
द्या ना, खरंच ना, बघू तर द्या पहिले.
अहो april fool आहे ना, आज april fool केलं. बघ.
असं असते का? असं अशी april fool असं नसते ना.
हा
तुम्ही मनाला दुखवलं. आता किती हरिक आला होता मला. अजून वांग हाणू का?
नाही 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 <laughs> मारू नको. april fool केलं मित्रांनो हिला, आता हिनं डायरेक्ट वांगच फेकून मारलं.
मला रडा वाटू राहिला तुझा.
अहो मग ते मजा केली तर एवढं सिरियसली घेऊ राहिली काय बिचारे.
अशी मजाक असते का? सारं म्हणाल तू. याच्यानंतर अशी मजा कधीच नाही करायची. तुम्हाला माहिती आहे ना मला किती हे आहे म्हणून. मी वाट किती पाहून राहिले सबस्क्रायबर किती कधी कंप्लीट होते म्हणून 1000. तुम्ही असं करता?
होया होणार ना,
थांब रे बा, मला खरंच वाटलं ना.
धीर धरा लागते.
काय धीर धरा लागते मग, काही कामच नाही ना असं मनाचं. जाऊ द्या. अरे बा.